काही चित्रपट मनोरंजनाच्या माध्यमातून वास्तव जीवनाचे यथार्थ दर्शन घडवत असतात, अंतर्मुख करतात आणि त्यापैकीच एक असणारा रील स्टार या आगामी मराठी चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण केली आहे. ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासून या चित्रपटाबाबतचे कुतूहल अधिक वाढलेले असून संगीत प्रकाशनानंतर या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या मनात रुंजी घालू लागली आहेत. प्रेक्षकांच्या वाढलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हा चित्रपट 14 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. सशक्त कथानक, कसदार अभिनय, नेत्रसुखद सादरीकरण, प्रयोगशील दिग्दर्शन, सुमधुर गीत संगीत अशा अनेक बऱ्याच वैशिष्ट्यांनी नटलेला रील स्टार प्रेक्षकांचे परिपूर्ण मनोरंजन करण्यासाठी सज्ज आहे.
नमस्ते नाशिककर. आमचा सिनेमा रील स्टार नावाचा सिनेमा ह्या 14 नोव्हेंबरला थिएटरमध्ये रिलीज होत आहे आणि मल्याळम आणि मराठीचं असं एक वेगळंच कॉलॅबरेशन आहे की जी साऊथचे टेक्निशियन आणि मराठी अभिनेते कलाकार ह्या फिल्ममध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि ह्या फिल्मचं जे काही भरभरून सिनेमा आहे हा तुम्हाला ट्रेलर बघितल्यानंतर लक्षात येईल. प्लीज हा सिनेमा चुकू नका. तुम्ही सभा थिएटरगृहातच हा सिनेमा नक्की बघा. Thank you so much.
एक जसं तो म्हणाला की मराठी आणि साऊथचं एक कोलॅबरेशन म्हणजे एक फिल्म आमची झाली आहे रील स्टार. या सिनेमाचं तुम्ही ऐकलंच असेल. खासियत ही आहे की ज्यांना मराठी येत नाही, हिंदी येत नाही, अशा लोकांनीही मराठी सिनेमा बनवलेला आहे, जे मल्याळम लोक आहेत. आणि यावरूनच आपल्याला कळून येतं मराठी मातीवरचं प्रेम, मराठी सिनेमावरचं प्रेम, संस्कृतीवरचं प्रेम. सो त्यामुळे हा सिनेमा बघा आणि एक साऊथ टच असलेला पहिला सिनेमा असेल रील स्टार. आणि रील स्टार ते रिअल हिरो असा हा संघर्ष असलेला रील स्टार आहे. आम्ही खूप मेहनतीने सगळ्या कलाकारांनी, सगळ्या टेक्निकल टीमने, डिरेक्शन टीमने, PR टीमने, सगळ्या पूर्ण रील स्टार टीमने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे reel star cinema. So please नक्की सिनेमागृहात जा आणि फॅमिलीला घेऊन जा, मित्रमैत्रिणींना घेऊन जा, तुमच्या जवळच्या लोकांना घेऊन जा. सगळ्यांना रिलेट करेल असा हा सिनेमा आहे.
सामान्य माणसाची, सामान्य कुटुंबाची, त्यांच्या आनंदाची, त्यांच्या संघर्षाची ही कथा आहे. आणि यात उत्तम पटकथा, उत्तम बीजीएम, उत्तम ॲक्शन, उत्तम गाणी या सगळ्याचा मिलाप आहे. त्यामुळे 14 नोव्हेंबरला हा सिनेमा चित्रपटगृहात नक्की तुम्ही जाऊन बघावा आणि आपल्या मराठी चित्रपटाला भरभरून प्रेम द्या.
या चित्रपटात रील स्टारची प्रत्येक गोष्ट पाहायला मिळणार हे शीर्षकावरून सहज लक्षात येत आहे. आजचा जमाना रील स्टारचा आहे. आज मनोरंजनासोबतच समाजात घडणाऱ्या घटना आणि जनमानसात उमटणारे प्रतिबिंब टिपण्याचे काम रील स्टार करत आहेत. रील स्टार चित्रपटामध्ये भानुदास नावाच्या रस्त्यावरील एका विक्रेत्याची आणि त्याच्या कुटुंबाची कथा आहे. हा चित्रपट म्हणजे भानुदासच्या स्वप्नपूर्तीचा अनोखा प्रवास आहे. स्वप्नांना गवसणी घालताना त्याने दिलेला लढा पाहण्याजोगा असून अनेकांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे. NCN न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिक.